Welcome back to my YouTube family. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे म्हणजेच आरोग्यवर्धिनी केंद्र. आता आरोग्यवर्धिनी केंद्र म्हणजेच काय, जसे की VHNC ही जे केंद्र आहेत तसेच एक आयुष्यमान भारत म्हणजेच आरोग्यवर्धिनी केंद्र आहे. तर ते आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर्वप्रथम त्याचे घेणार आहे आपण प्रस्तावना, नंतर त्याच्या आरोग्यवर्धिनी केंद्राची रचना आणि आरोग्यवर्धिनी केंद्राचे प्रमुख कार्य कोणते आहेत, त्याच्यानंतर आरोग्यवर्धिनी केंद्राची भूमिका आणि VHSNC आणि आरोग्यवर्धिनी केंद्राची यांच्या दोघांमधील काय संबंध आहे तो पाहूया. त्याच्यानंतर मेन म्हणजेच आरोग्यवर्धिनी केंद्रात ANMची भूमिका. आता ANMची भूमिका महत्त्वाचा पॉईंट आहे आपला. तर हा आहे 5 मार्क्ससाठी क्वेश्चन, IMP 5 मार्क्ससाठी ANMची भूमिका आहे. ANMची भूमिका स्पष्ट करा आरोग्यवर्धिनी केंद्रात. तर हा क्वेश्चन आपल्याला पेपरमध्ये येऊन गेलेला आहे, तर त्याच्यामुळे आपण पूर्ण क्वेश्चनच या ठिकाणी घेत आहे. तर सुरू करूया व्हिडिओला. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Bharati nursing class YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन घंटीला सुद्धा प्रेस करा. तर सुरू करूया व्हिडिओला. इंट्रोडक्शन. VHNC ही गाव पातळीवर काम करते, तर आरोग्यवर्धिनी केंद्र हे HWC ही त्या गावासाठी किंवा काही गावांच्या समुदायासाठी मुख्य सेवा केंद्र असते. तर या दोन्ही संस्था एकमेकांना पूरक आहेत. तर VHNC आणि HWC तर हे काय करतात, हे ज्या संस्था आहेत हे दोन्ही काय करतात, एकमेकांसाठी समूह मुख्य सेवा केंद्र आहेत, पूरक आहार ते पुरवतात. HWC ही आयुष्यमान भारत योजनेचा मुख्य भाग आहे. आता HWC हे काय तर आयुष्यमान भारतचा एक मुख्य भाग आहे. तर पूर्वीच्या उपकेंद्रात जसे की सब सेंटर रूपांतर, पूर्वीच्या क्षेत्रात काय होते, उपकेंद्राचे म्हणजे सब सेंटरमध्ये रूपांतर होते, पण आधुनिक अधिक सुविधा असलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्रात करण्यात आलेल्या. पण अधिक आणि आधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून का कोणत्या केंद्रात करून दिल्या तर आरोग्यवर्धिनी केंद्रात करण्यात आल्या आहेत. त्याच्यानंतर आहे आरोग्यवर्धिनी केंद्राची रचना, स्ट्रक्चर. तर हे केंद्र गाव पातळीवर आरोग्य सेवा देणारे पहिले ठिकाण आहे. तर आरोग्यवर्धिनी केंद्र काय तर हे एक गाव पातळीवर आरोग्य सेवा देणारे पहिले ठिकाण आहे. प्रमुख, आता याचा प्रमुख कोण असतो, आरोग्यवर्धिनी केंद्राचा प्रमुख, तर CHO या केंद्राचे जे प्रमुख समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजेच कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून CHO हे काम करत असतात. ठीक आहे, याचा प्रमुख. आणि हे BMS. आता जर आरोग्यवर्धिनी केंद्राची रचना जी आहे त्याच्या त्याच्यामध्ये त्याचा प्रमुख कोण आहे? तर तुम्हाला हे रिकामी जागा येऊ शकते की आरोग्यवर्धिनी केंद्राचा प्रमुख कोण आहे? तर CHO म्हणजेच कम्युनिटी हेल्थ ऑफिसर हा आरोग्यवर्धिनी केंद्राचा प्रमुख आहे. ठीक आहे, तर हे याची डेफिनेशन म्हणजे सॉरी रिकामी जागा, आता तुमचा इथे 1 मार्क्स झाला MCQ. ठीक आहे, तर हे BMS किंवा नर्सिंगचे निरीक्षण घेतलेले अधिकारी असतात. आता हे कोण असतात? तर BMS किंवा नर्सिंगचे शिक्षण अधिकारी घेतलेले असतात. सहकारी कर्मचारी त्यांच्या सोबतीला 1 किंवा 2 आरोग्य सेविका किंवा ANM आणि आशा स्वयंसेविका असतात. आता यांच्या सोयीसुविधा म्हणजे सोबतीला कोण असतात? तर 1 किंवा 2 आरोग्य सेविका आणि ANM आणि आशा स्वयंसेविका हे त्यांच्या मदतीलाच असतात. नंतर आहे त्याच्यामध्ये भौतिक सुविधा काय? तर या केंद्रात तपासणी कक्ष, योगासने किंवा त्या व्यायामासाठी मोकळी जागा, औषधसाठी टेलिमेडिसिन, व्हिडिओ किंवा कॉलद्वारे डॉक्टरांशी बोलण्यासाठी संगणक प्रणाली असते. आता यांच्यामध्ये सोयीसुविधा काय आहेत? तर या केंद्रात तपासणीसाठी एक कक्ष, एक मोकळे कक्ष, जसे की त्याच्यामध्ये योगासने किंवा व्यायामासाठी मोकळी जागा आणि औषधसाठी टेलिमेडिसिनसाठी व्हिडिओ कॉलद्वारे डॉक्टरांशी संपर्क किंवा डॉक्टरांशी तुम्हाला संगणकद्वारे बोलून तिथं ते देतात. ठीक आहे, किंवा ते संधी बोलण्याची संधी प्रणाली उपलब्ध करून देतात. त्याच्यानंतर आरोग्यवर्धिनी केंद्राचे प्रमुख कार्य काय? आता आरोग्यवर्धिनीचे प्रमुख कार्य हा एक पॉईंट, हा एक प्रश्न आहे आपला. आरोग्यवर्धिनीचे प्रमुख कार्य 5 मार्क्ससाठी IMP question आहे. ठीक आहे, त्याची रचना, कार्य आणि त्याच्यामध्ये ANMची भूमिका आहे, असा हा पूर्ण 15 मार्क्सचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर या केंद्रात एकूण 12 प्रकारच्या आरोग्य सेवा मोफत दिल्या जातात. तर वर्धनी आरोग्य केंद्रामध्ये काय, तर एकूण 12 प्रकारच्या जे सोयी सुविधा आहेत ते मोफत दिल्या जातात. याच्यामध्ये पहिले जे आहे माता व बाल संगोपन गरोदर मातांची नोंदणी. पहिले जे आहे ते माता आणि बाल संगोपन गरोदर माताची नोंदणी, तपासणी आणि बालकांचे लसीकरण. याच्यामध्ये तर माताचे गरोदर माताची नोंदणी केली जाते, त्याच्यामध्ये त्याच्या तपासण्या व बालकाचे लसीकरण त्याच्यामध्ये मोफत दिले जाते. दुसरं म्हणजे असंसर्गजन्य रोग तपासणी, NCD, BP, रक्तदाब, शुगर, मधुमेह आणि कॅन्सरची प्राथमिक तपासणी याच्यामध्ये मोफत केल्या जातात. मोफत औषधे, प्रयोगशाळा तपासणी केंद्रात रक्ताच्या साध्या चाचण्या आणि महत्त्वाची औषधं मोफत दिली जातात. आता वर्धनी आरोग्य केंद्रामध्ये जे कार्य, त्याचे जे कार्य आहे त्याच्यामध्ये रक्ताच्या तपासण्या किंवा साध्या तपासण्या त्याच्यामध्ये मोफत दिले जातात आणि औषधेही मोफत दिले जातात. टेलिमेडिसिन, जर रुग्णाला मोठ्या डॉक्टरांच्या सल्ल्याची गरज असेल, आता जर टेलिमेडिसिन म्हणजे काय, तर जर रुग्णाला मोठ्या डॉक्टरांची सल्ला घेण्याची गरज असेल तर त्याला ई संजीवनी, आता ई संजीवनी ॲपद्वारे, हे एक ई संजीवनी एक ॲप आहे, तर या ॲपद्वारे जिल्हा किंवा उपजिल्हा रुग्णालयाचे तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्क करून दिला जातो. त्याच्यामध्ये एक सर्वात मोठी एक सोय ही आहे म्हणजे सेवा आहे. तर त्याच्यामध्ये जर पेशंटला मोठ्या डॉक्टरांशी बोलायचं असेल तर त्यांना ई ॲपद्वारे काय केले जाते, तर उपजिल्हा, जिल्हा किंवा उपजिल्हा रुग्णालय तज्ज्ञाकडे डॉक्टरांशी संपर्क करून दिला जातो. त्याच्यानंतर साथीचे रोग. आता नियंत्रण, TB, malaria, dengue यासारख्या रोगाचे रुग्ण शोधणे आणि त्यांच्यावर उपचार करणे म्हणजेच नियंत्रणात आणणे. साथीचे रोग पसरू नये म्हणून काय करतात, त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठी जसे की TB, malaria, dengue यासारखे जे रोगाचे रुग्ण आहेत ते शोधणे आणि त्यांच्यावर उपचार करणे म्हणजेच नियंत्रणात आणण्यासाठी ते साथीचे रोग पसरू नये म्हणून हे त्याचं एक कार्य आहे. ठीक आहे, नियंत्रण आणण्यासाठी. नंतर आरोग्यवर्धिनी केंद्राची भूमिका काय, तर आरोग्यवर्धिनी केंद्राची भूमिका आजाराचे लवकर निदान, कॅन्सर किंवा मधुमेह सारखे आजार सुरुवातीच्या काळातच ओळखणे जेणेकरून पुढील मोठा धोका टाळेल. आता जे मोठे मोठे आजार आहेत जसे की त्यांचे निदान हे लवकरात लवकर कळून येतील. कॅन्सर किंवा मधुमेह सारखे आजार सुरुवातीच्या काळातच ओळखणे जेणेकरून ते काय होतील, पुढील त्याचा जो धोका आहे तो टळेल. त्याच्यानंतर रुग्णालयावरील ताण कमी करणे, रुग्णालयावरील जो ताण येतो एक तो ताण कमी करणे. साध्या आजारासाठी ताप, खोकला, बीपीची गोळी लोकांना मोठ्या शहरामध्ये जाऊ नये. आता साधे जे आजार आहेत जसे की सर्दी, खोकला, ताप याच्यासाठी लोकसंख्या काय करते तर मोठ्या मोठ्या शहरात जावे लागते, तर त्या मोठ्या शहरात जाऊ नये म्हणून ही प्रमुख भूमिका याची आहे. तर गावाचे आरोग्य रक्षक, गावाचा जो आरोग्य रक्षक आहे म्हणजे गावातील प्रत्येक कुटुंबाच्या आरोग्याची नोंद याच्यामध्ये हेल्थ कार्ड ठेवणे. आता प्रत्येक कुटुंबाची नोंद केली जाते आणि त्याला प्रत्येक काय कार्ड दिले जाते तर हेल्थ कार्ड त्यांना दिले म्हणजे प्रोव्हाइड केले जाते आणि त्या कार्डामध्ये त्यांची नोंद ठेवणे. जसे की VHNC आणि आरोग्यवर्धिनी या केंद्राचा संबंध काय आहे, तर थोडक्यात सांगायचेच की नियोजन म्हणजे VHNC गावातील आरोग्य समस्या शोधतात आणि आरोग्यवर्धिनी केंद्र या समस्यावर उपचार करतात. आता थोडक्यात सांगायचे म्हणजे VSNC आणि आरोग्यवर्धिनी केंद्राचा संबंध काय, तर VSC काय करते तर गावातील आरोग्याची समस्या हे शोधतात पण आणि त्याच्यावर वर्धनी आरोग्य केंद्र ते समस्याचे निदान ठरवून त्याच्यावर उपचार ट्रीटमेंट सुरू करतात किंवा त्याचे लवकरात लवकर तो ट्रीटमेंट सुरू करून तो उपचाराच सुरू करतात. दुसरं पॉईंट म्हणजे जनजागृती, लसीकरण किंवा स्वच्छतेचा संदेश. आता दुसरं संबंध म्हणजे त्याचं काय, जनजागृता करणे, लोकांमध्ये जनजागृताविषयी मार्गदर्शन करणे. स्वच्छतेचे संदेश देणे. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी स्वच्छतेचे सदस्य, केंद्राचे कर्मचारी एकत्र म्हणून काम करतात. आता स्वच्छतेचे संदेश लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे VHNC आणि आरोग्यवर्धिनीचे जे कर्मचारी असतील ते एकत्र येऊन काम करतात, जेणेकरून लोकांपर्यंत तो संदेश पोहोचला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आरोग्यवर्धिनी याच्यापासून मिळणारा लाभ. आता गावाच्या जवळ 24 तास आरोग्य सल्ल्यांची उपलब्धता. आता गावाच्या जवळ 24 तास म्हणजे आरोग्य सल्ल्याची उपलब्धता हे मोफत दिली जाते. मोफत औषध उपचार मिळाल्याचे गरिबांची पैशाची बचत. आता मोफत औषध उपचार मिळाल्यानंतर काय होते तर गरिबांची पैशाची बचत हे होते. दुसरं म्हणजे गरोदर महिलांना आणि लहान मुलांना घरपोच सोय सुविधा किंवा सेवा मिळतात. जे गरोदर महिला आहेत आणि जे लहान मुलं आहेत तर त्यांना घरपोच सेवा हे उपलब्ध तिथं होते. आता मेन मुद्दा आपला जो म्हणजे आरोग्यवर्धिनी केंद्रात ANMची मुख्य भूमिका काय आहे तो म्हणजे ते पाहूया 5 मार्क्ससाठी. माता व बालसंगोपन, गरोदर मातांची नोंदणी, गावात किती महिला गरोदर आहेत त्याची नोंदणी करणे. आता माता व बालसंगोपन म्हणजेच गरोदर मातांची नोंदणी, गावात किती महिला गरोदर आहेत याची नोंदणी करणे आणि त्यांना माता बाल संरक्षण कार्ड देणे. जसे की गावातील महिला ही किती महिला आहेत आणि ते गरोदर महिलांची संख्या किती आहे आणि ते गरोदर महिलांची संख्येची नोंदणी करून त्यांना बाल संरक्षण कार्ड देणे, जसे की MCP card त्यांना देणे. दुसरं म्हणजे प्रसूतीची पूर्व तपासणी करणे. आता प्रसूतीच्या पूर्व ज्या तपासण्या असतात ते तपासण्या करणे. गरोदर महिलांचे वजन, रक्तदाब आणि हिमोग्लोबिनची नियमित तपासणी करणे. दुसरी भूमिका म्हणजे परिचारिकेची ANMची प्रसूतीपूर्व जे तपासण्या आहेत त्या गरोदर महिलांचे वजन किंवा रक्तदाब, हिमोग्लोबिनची मात्रा किती आहे किंवा ते नियमित दर महिन्याला ते तपासणी. तिसरी भूमिका म्हणजे लसीकरण, लहान मुलांचे आणि गरोदर मातेचे वेळेवर लसीकरण करणे. तर लहान मुलांचे आणि गरोदर मातेंचे काहीतरी वेळेवर लसीकरण करणे. दुसरा मुद्दा लसीकरण आणि कुटुंब कल्याण, इम्युनायझेशन फॅमिली प्लॅनिंग. लसीकरण सत्र दर गुरुवारी किंवा ठरवलेल्या दिवशी अंगणवाडीत जाऊन लसीकरण सत्र राबवणे. आता लसीकरण सत्र हे दर गुरुवारी किंवा ज्या दिवशी ठरवलेले आहे त्या दिवशी अंगणवाडीत जाऊन लसीकरण सत्र हे राबवणे. कुटुंब नियोजन, गावकऱ्यांना कुटुंब नियोजनाच्या म्हणजेच कुटुंब नियोजन चे साधन जे असतील, कुटुंब नियोजनाचे जे साधन आहे त्यांच्याबद्दल माहिती देणे. उदाहरणार्थ तांबी, गोळ्या, निरोध.
किंवा याच्याबद्दल माहिती त्यांना दे आणि त्यांचे वितरण करणे. आरोग्य तपासणी, तर साथीचे रोग जसे की ताप, मलेरिया, डेंग्यू हे साथीचे रोग पसरू नये त्याच्या त्वरित तपासणी करणे. आणि समन्वय व रेकॉर्ड संघटना, जसे की समन्वय आणि रेकॉर्ड संघटना, आशावर नियंत्रण. गावातील जी आशा आहे, जे अंगणवाडीची स्वयंसेविका, ती काय करते तर ही कार्यरत असते, तर त्याच्यावर ANMची जबाबदारी असते की त्यांच्यावर देखरेख ठेवणे. हे म्हणजे समन्वय आणि रेकॉर्ड संघटना. नंतर म्हणजे पाचवं आणि शेवटचं, आपत्कालीन सेवा. जर गावात एखादी प्रसूतीची वेळ आली किंवा अपघात झाला तर प्राथमिक उपचार देऊन रुग्णालयाला 108 किंवा 102 ॲम्ब्युलन्सनी दवाखान्यात लगेच पाठवणे. ठीक आहे. तर ही याच्यामध्ये ANMची मुख्य भूमिका ANM पार पाडत असते. तर हा क्वेश्चन आपल्याला पेपरमध्ये 5 मार्क्ससाठी आहे. ठीक आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. आणि प्लीज खरंच तुम्हाला हा व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर आपल्या Bharati nursing class YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या Bharati nursing class चॅनलला लगेच जॉईन व्हा. ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.